हा तुमचा देव तर तुमचा देव होणार नाही, तुमच्या देवाचे बाप आम्ही आहोत.
अहो चप्पल घाला. <laughs> आई बसली, बाप बसत नाही का कधी?
मी कधीच जय श्रीराम म्हणत नाही.
ते जय श्रीराम म्हणतायत ना, मी त्यांना हरामखोरपणा म्हणतोय.
होय, आलेत माझ्यासोबत मुसलमान सुद्धा आलेले आहेत.
आपल्या प्राणापेक्षा प्रिय आपला भगवा थेट आदिलशाहीच्या छाताडात नेऊन गाडायचा.
जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा.
जो राम जी की बात करेंगे वही देश पे राज करेंगे.
Sharad Pawar म्हणतात की आम्ही तुमच्या देवांचे बाप आहोत. सुषमा अंधारे यांनी तर नवरात्र आणि प्रभू श्रीराम यांच्यावर अत्यंत घाणेरडी अशी टीका टिप्पणी केलेली आहे. supriya sule यांचं म्हणणं असं आहे की मी आयुष्यात आजपर्यंत कधीच जय श्रीराम म्हटलेले नाही. कसं म्हणणार? आषाढी एकादशीला आणि संकष्टीला मटण खाल्लं जातं ना. आचार भ्रष्टी सदा कष्टी, यावर कळस म्हणजे uddhav thackeray, जे जय श्रीराम म्हणणाऱ्यांना हरामखोर म्हणतात. आता खऱ्या हिंदूंनी विचार करायला हवा की हिंदू देवी देवतांना स्वतःचे बाप म्हणवणारे पवार, हिंदू देवी देवता प्रभू श्रीरामांवर टीका करणारे अंधारेबाई, मी जय श्रीराम कधीही म्हटले नाही, म्हणणार नाही असं जाहीरपणे सांगणारी supriya sule आणि जय श्रीराम म्हणणाऱ्यांना मी हरामखोर म्हणतो असं जाहीर बोलणारे uddhav thackeray यांच्या उमेदवारांना पाडायचं, गाडायचं, तुडवायचं की निवडून आणायचं हे आता हिंदूंनी ठरवायचं. यांनी मुस्लिमांच्या सगळ्या मागण्या मान्य केल्या, मात्र हिंदूंची कोणती मागणी यांनी मान्य केली? मुळात हिंदूंची मागणी काही नाहीच आहे, कारण हिंदूंना काही मागणीच नाहीये. मुसलमानांच्या मागण्या काय होत्या तर त्यांना वक्फ बोर्डासाठी 1000 करोड रुपये हवे होते. त्यांना त्यांच्या दंगलीच्या आरोपांखाली तुरुंगात असणारे त्यांचे मुस्लिम युवक तात्काळ सोडून देण्यात यावेत अशी त्यांची मागणी होती. त्यांना हज हाऊस हवे आहेत, त्यांना वक्फ बोर्डाला समर्थन हवंय, मुस्लिमांसाठी वेगळं आरक्षण त्यांना हवंय, मुस्लिम मौला मौलवी यांच्या पगारांमध्ये भरमसाठ वाढ त्यांना हवी आहे. मुस्लिमांनी uddhav thackeray, sharad pawar आणि काँग्रेसकडे ज्या 17 मागण्या केलेल्या आहेत त्या 17 मागण्यांमध्ये एकही मागणी अशी नाहीये की आमच्या शेतीमालाला भाव द्या. त्यांची एकही मागणी अशी नाहीये की गॅस सिलेंडरचे भाव कमी करा. त्यांची एकही मागणी अशी नाहीये की पेट्रोल डिझेलचे दर स्वस्त करा. आणि याच सगळ्या मागण्या असतात हिंदूंच्या. यांना पेट्रोल डिझेल स्वस्त हवंय, यांना पाणी फुकट पाहिजे, यांना वीज बिल फुकट पाहिजे, यांना टोमॅटो फुकट पाहिजे, यांना कांदे फुकट पाहिजेत. मुस्लिम समुदाय कधीही टमाटे स्वस्त करा, कांदे स्वस्त करा अशा मागण्या करत नाही. त्याचं कारण असं आहे की त्यांना चांगलंच माहीत आहे हिंदू या बाबतीत आरडाओरड करतच आहे. हिंदूंच्या या आरडाओरड्याने जर टमाटा स्वस्त झाला, कांदा स्वस्त झाला तर तो फक्त हिंदूंसाठी स्वस्त होणार आहे का? नाही, आपल्यासाठी सुद्धा स्वस्त होणार आहे. त्याच्यामुळे आपण याबद्दल आरडाओरडा करण्याचं काही कारणच नाहीये, हे त्यांना चांगलंच माहीत आहे. मात्र हिंदूंना हे अजिबातच माहीत नाही की ते ज्या मागण्या करत आहेत त्या मागण्या जर पूर्ण झाल्या तर त्यामध्ये हिंदूंचा काहीही फायदा नाही.
मुस्लिम समुदायाने जी मागणी केलेली आहे की आमच्यासाठी हज हाऊस बांधा, त्यामध्ये हिंदूंचा काहीच फायदा नाही. हज हाऊस बांधल्याने हिंदूंना हज यात्रेला जायचं आहे का? अजिबातच नाही. आम्हाला 1000 करोड रुपये वक्फ बोर्डाला द्या अशी त्यांची मागणी आहे. वक्फ बोर्डाला 1000 करोड रुपये दिल्यानंतर हिंदूंचा यामध्ये काय फायदा होणार आहे? अजिबातच नाही. त्यांच्या समुदायाची मागणी अशी आहे की आम्हाला वेगळं आरक्षण द्या. त्यांच्या समुदायाला वेगळं आरक्षण मिळाल्यामुळे हिंदूंचा काही फायदा होणार आहे का? अजिबातच नाही. त्यांची मागणी आहे की दंगलीच्या आरोपाखाली तुरुंगात असलेल्या आमच्या युवकांना, तरुणांना सोडून देण्यात यावं. जर असं झालं तर मग हिंदूंचे सुद्धा जे आरोपी तुरुंगात आहेत त्यांना सोडलं जाणार आहे का? अजिबातच नाही. म्हणजे मागणी कुठलीही असो, कोणाचीही असो, फायदा 100% त्यांचाच होणार. आणि आपले धर्मद्वेष्टे, हिंदू द्वेष्टे नेते तर यासाठी तत्परच आहेत, कारण आपलेच काही धर्मबुडवे यांना मतदान करतात. एक गोष्ट सगळ्यांनी नीट लक्षात घेतली पाहिजे, sharad pawar काय, supriya sule काय, जितुद्दीन आव्हाड काय, अमोल कोल्हे काय किंवा कोमटराव काय, पेंग्विन काय, भोंगा राऊत काय किंवा सुषमा अंधारे रडारड करतात की आमचा पक्ष चोरला गेला, आमचं चिन्ह चोरलं गेलं. अहो, तुमचा पक्ष चोरला गेला, तुमचं चिन्ह चोरलं गेलं, याचा सर्वसामान्य लोकांशी काय संबंध? सर्वसामान्य लोकांना याच्याशी काय देणं घेणं आहे? तुमच्याकडे पक्ष असो, तुमच्याकडे चिन्ह असो, काहीही असो, तुम्ही मुस्लिम धार्जिणेपणा करणं सोडणार आहात का? तुमच्याकडे पक्ष आहे, तुमच्याकडे चिन्ह आहे, तर तुम्ही हिंदूंचा द्वेष करणं सोडणार आहात का? समजा तुम्हाला तुमचं पक्ष चिन्ह परत भेटलं, तुमचा पक्ष तुम्हाला जर परत भेटला तर कोमटराव आणि त्यांचं कार्ट पेंग्विन परत जय श्रीराम म्हणणार आहेत का? की पक्ष चिन्ह आणि पक्ष मिळाल्यानंतरही ते असंच म्हणणार की जय श्रीराम म्हणणाऱ्यांना मी हरामखोर म्हणतो? तुमचा पक्ष आणि तुमचं चिन्ह जेव्हा तुमच्यापासून हिरावण्यात आलं, दुसरं कोणीतरी घेऊन गेलं, तेव्हा तुम्ही झोपा काढत होतात. तुमच्या एकाधिकारशाहीला, तुमच्या अरेरावीला, तुमच्या दादागिरीला आणि माजलेपणाला कंटाळून लोक तुमच्यापासून दूर गेली. sharad pawar म्हणतात की आता मला पुढच्या पिढीला पुढे आणायचं आहे, त्यामुळे मी आता राजकारणातून बाहेर पडून समाजकारण करणार. समाजकारण म्हणजे काय? आतापर्यंत राजकारणात राहून यांनी जेवढं जातीयवाद पसरवलेला आहे त्यापेक्षा पाचपट जातीयवाद आणि जातीपातीचं विष यांना समाजामध्ये समाजकारणाच्या नावाखाली प्यारायचंय आणि कालवायचंय. अजित पवार जे आधीपासूनच म्हणत होते की माणसाने कुठे थांबावं हे माणसाला कळायला हवं, आता सूत्र नव्या पिढीच्या हातामध्ये सोपवायला काहीच हरकत नाही, तेव्हा मात्र याच अजित पवारांना supriya sule, जितुद्दीन आव्हाड, अमोल कोल्हे आणि sharad pawar यांनी नको नको ते बोलले. वयाच्या 80व्या वर्षी सुद्धा राजकारणामध्ये राहून काड्या करण्याची घाणेरडी सवय sharad pawar यांची अजिबातच जात नाही आणि supriya sule या गोष्टीचं कौतुक करतात. जितुद्दीन आव्हाड आणि अमोल कोल्हे सुद्धा या गोष्टीचा डांगोरा पिटतात की बघा बघा साहेब, या वयामध्ये सुद्धा कसे पायाला भिंगरी लागल्यागत एखाद्या नवतरुणाप्रमाणे राजकारण करत आहेत. अहो, खरं तर काड्या लावायच्या या कामाला राजकारण करणे म्हणत नाही, तर उपद्व्याप करणे म्हणतात, उपद्रव करणे म्हणतात. 3.5 जिल्ह्यातले काही लोक शरद पवार यांना डोक्यावर घेऊन नाचतात आणि शरद पवार आणि त्यांच्या चेला चपाट्यांना असं वाटायला लागतं की तमाम महाराष्ट्रामध्ये आणि तमाम देशामध्ये यांची खूपच मोठी इभ्रत आहे. अहो, दिल्लीमध्ये सुद्धा आम्ही खूप मोठे नेते आहोत असा यांचा भ्रम आहे, मात्र दिल्लीमध्ये यांना कोणीही विचारत नाही. दिल्लीच्या राजकीय वर्तुळामध्ये यांचं काडीचंही स्थान नाहीये, कारण शरद पवार हे राष्ट्रीय नेते अजिबातच नाहीत, ते राज्याचे नेते सुद्धा नाहीत, तर ते फक्त 3.5 जिल्ह्यांपुरतेच नेते आहेत. लोकसभा निवडणूक आठवून बघा मित्रांनो, आपण जिथून निवडून येऊ शकतो त्याच जागा शरद पवार यांनी लढवल्या. आता सुद्धा विधानसभेला सुद्धा शरद पवार यांना सुद्धा खात्री आहे की 40च्या वर आपले उमेदवार निवडून येणं जवळपास अशक्य आहे. तरी सुद्धा लेकीच्या राजकीय भविष्यासाठी एक चान्स घ्यायचा यासाठी शरद पवार यांनी आपल्या क्षमतेबाहेर उमेदवार देण्याचा प्रयत्न केलाय. आता महाराष्ट्रातली जनता कांदा टमाट्याचे भाव स्वस्त व्हावेत म्हणून जर यांना मतदान करणार असेल आणि वक्फ बोर्डाला उरावर बसवून घेणार असेल तर ते दुर्दैव त्या हिंदूंचंच आहे. यामध्ये शरद पवार किंवा uddhav thackeray यांच्या कुटुंबाचं काहीही नुकसान होणार नाहीये. नुकसान होणार आहे ते तुमच्या कुटुंबाचं, तुमच्या पुढच्या पिढीचं. शरद पवार काय, uddhav thackeray काय, हिंदूंचा प्रचंड द्वेष करतात, हिंदूंचा मत्सर करतात, तरी सुद्धा काही बावळट हिंदू अजूनही कांदा टमाटा स्वस्त होईल या आशेने यांना मतदान करत आहे. ज्याप्रमाणे वक्फ बोर्डाने यांच्याकडे मागण्या केल्या त्याप्रमाणे स्वाभिमानी हिंदूंनी यांच्याकडे मागण्या करण्यास कोणी अडवलेलं होतं रे? तुम्ही सुद्धा मागण्या करायच्या असत्या की ज्याप्रमाणे तुम्ही वक्फ बोर्डाला 1000 करोड रुपये देत आहात त्याचप्रमाणे तुम्ही हिंदूंच्या मंदिरांसाठी सुद्धा 1000 करोड रुपये दिलेच पाहिजे. ज्याप्रमाणे तुम्ही मुल्ला मौलवींना पगार देत आहात त्याचप्रमाणे तुम्ही हिंदू मंदिरांमध्ये जे गोसावी आहेत, जे गीर आहेत, जे वेगवेगळ्या जातींचे पुजारी आहेत त्यांना सुद्धा मानधन द्या, त्यांना सुद्धा मुल्ला मौलवींप्रमाणेच वेतन द्या. दंगलीच्या आरोपाखाली तुरुंगात असलेल्या मुस्लिम युवकांना अजिबात सोडू नका, त्याचप्रमाणे हिंदूंना सुद्धा सोडू नका. गुन्हेगारांना पुन्हा समाजामध्ये सोडून तुम्हाला अराजक निर्माण करायचं आहे का, असा सवाल या लोकांना कोणी विचारला आजपर्यंत? बेशरमपणा सोडा, निर्लज्जपणा सोडा, जरा डोळे उघडा. ज्याप्रमाणे ते लोक एकी दाखवत आहेत त्याप्रमाणे तुम्हाला सुद्धा एकी दाखवल्याशिवाय आता पर्याय नाहीये. त्यामुळे येत्या 20 तारखेला मतदान करत असताना आपण स्वाभिमानी हिंदू आहोत हा विचार करा आणि हिंदुत्वासाठी मतदान करा, हिंदुत्ववादी विचारांना मतदान करा. हिंदूंची एकी हेच हिंदूंचं अस्तित्व हे लक्षात असू द्या. हिंदूंची एकी वाढावी यासाठीच प्रपंच परिवाराने हिंदू प्रपंच हे नवकोरं यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे, ज्यावरून तथाकथित राष्ट्रपित्याने भ्रष्ट केलेलं पवित्र राम भजन मूळ स्वरूपामध्ये सादर करण्यात आलेलं आहे.
ज्या पवित्र आणि मूळ राम भजनाच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि प्रभू श्रीरामांचं पवित्र मूळ राम भजन स्वतः नक्की ऐका, आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा ऐकवा. ही काळाची गरज आहे. ईश्वर अल्लाह तेरो नाम म्हणण्याची गरज नाहीये. सुंदर विग्रह मेघश्याम गंगा तुलसी शालिग्राम म्हणायला सुरुवात करा. पवित्र आणि मूळ राम भजनच म्हणा तरच रामाची भक्ती पावेल. भ्रष्ट भजन म्हणून आणखी भ्रष्ट होऊ नका, आपल्या पुढच्या पिढीला भ्रमिष्ट करू नका. व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, लिंकला क्लिक करा, भजन ऐका, इतरांना सुद्धा ऐकवा. आपल्या हिंदू मित्र परिचितांना हिंदू प्रपंच आणि MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलशी जोडले जाण्यासाठीचे आवाहन नक्की करा. महाप्रपंचने नुकतीच मेंबरशिप सुरू केलेली आहे, ज्याचं सन्मान शुल्क खूप कमी आहे. तेव्हा तुम्हा सर्वांना विनंती आहे, महाप्रपंचची मेंबरशिप नक्की घ्या. प्रपंच परिवार या माध्यमातून आता लवकरच तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठी अर्थार्जनाचे नवे मार्ग, अर्थार्जनाच्या नव्या योजना राबवणार आहे, ज्यामुळे आपले तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी आर्थिक साक्षर होतील, आर्थिक सक्षम होतील. ही काळाची गरज झालेली आहे. तेव्हा MAHA PRAPANCH आणि प्रपंच परिवाराच्या पाठीशी ठामपणे उभे राहा, पाठिंबा द्या, सहकार्य करा, आशीर्वाद द्या. मित्रांनो, हिंदू द्वेष्ट्या आणि हिंदूंचं खच्चीकरण करणाऱ्या महाभकास आघाडीचे नेते uddhav thackeray, sharad pawar ज्या बेशरमपणे हिंदूंच्या धर्माला, देवादिकांना नावं ठेवतात, त्यानुसार हिंदूंनी ह्यांना मतदान करणं म्हणजे स्वतःच स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेणं आहे. या विचारांवर आम्ही ठाम आहोत. तुमचे काय विचार आहेत ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की मांडू शकता. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.